AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील लखमापूर गावातून विहिरीतील इलेक्ट्रिक विद्युत मोटर चोरट्यांनी चोरी केल्यानं सटाणा पोलीस ठाण्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्यातील आरोपींना पकडण्यात सटाणा पोलिसांना यश आले असून पाच आरोपींना अटक करत त्यांच्याकडून अकरा इलेक्ट्रिक मोटर पंप, जलपरी व दोन मोटरसायकली असा एकूण एक लाख तेरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात यश आलं आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक योगेश चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, दत्तात्रय राऊत, पोलीस हवालदार रुपेश ठोके, सिकंदर कोळी, नितीन जगताप, समाधान कदम, किशोर सूर्यवंशी, सुधीर साप्ते, खांडेकर, आहेर दवंडे आदींच्या पथकानं कामगिरी केली आहे.
दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी लखमापूर गावातील अनिल भांबरे यांच्या शेतातील विहिरीचे विहिरीमध्ये इलेक्ट्रिक मोटर पंप चोरी झाल्याबाबत तक्रार त्यांनी दिलेली होती. त्यावरून सटाणा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार रुपेश ठोके यांच्याकडे देण्यात आला होता. अं, गुन्ह्याच्या तपासामध्ये तपास पथक तयार करण्यात आलेलं होतं. तपास पथकाने गोपनीय माहिती काढून तांत्रिक विश्लेषणाच्या विश्लेषणाच्या आधारावर, अं, गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीच्या आधारावर सुरुवातीला आपण तीन सस्पेक्ट संशयित ताब्यात घेतले होते. त्यांचे नाव आहे सचिन दिलीप चव्हाण, चंद्रकांत नारायण अहिरे, हासिस हासिम ज अं, जमाल सय्यद, राहणार ब्राह्मणगाव. या तीन लोकांना आधी ताब्यात घेण्यात आले होते. त्यानंतर त्यांनी अं, त्यांचे दोन साथीदार आणखी त्यांचे नाव दिलेले आहेत, देवीदास नानाजी वाघ, चंद्रकांत विलास आहिरे असे पाच आरोपी आपण अं, सदर गुन्ह्याच्या चौकशी कामी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी आपल्याला गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. अं, लखमापूर गावातील मोटर त्यांनी काढून दिलेली आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी लखमापूर, ब्राह्मणगाव, आरई आणि अजमेर सौंदाणा परिसरात देखील अं, बऱ्याच ठिकाणी शेतातील विहिरींचे मोटर, इलेक्ट्रिक पंप, जलपरी चोरी केल्याबाबत कबूल केलेली आहे आणि त्यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला एक लाख तेरा हजार रुपये किमतीचा अकरा जलपरी मोटर जप्त करण्यात आलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे.